घनदाट माणसांच्या जंगलातून माणुसकीपणाला लावणाऱ्या शहरामध्ये आजकालचा माणूस सुख शोधतोय. मोकळं आकाश, शांत सुंदर गाव, सगळं दूर सारून शहरात राहायला जाणारा माणूस शेवटी पायाला लाल माती लागली की रंगणारी पावलं, ती कोरडी पानांची होणारी चुळबुळ आणि गोड विहिरीच्या जळाची आस आता त्याला राहिलेली नाही.
तर हा विषय वेगळाच आहे. बघा, प्रांजल आणि मनस्वी इथे दिसत आहेत तुम्हाला. आम्ही एका मंदिरामध्ये चाललेलो आहे. भरपूर वेळा नाईलाज असतो आणि मग वाढत्या महागाईमुळे आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी भरपूर लोक शहरामध्ये जातात आणि मग तिकडे सेटल होऊन जातात. पण अशी पण आत्ताची जी जुनी पिढी आहे, जी आपल्या मुलांच्या भविष्यासाठी शहरात गेलेली होती, ते आता पुन्हा परतून आपल्या गावी येतात आहेत. तर इथे बघा, ज्वारीचं कणीस आम्ही तोडलेलं आहे तव्यावर किंवा चूल करून भाजून घेण्यासाठी, खाण्यासाठी, हुरडा करण्यासाठी थोडक्यात. तर इथे आम्ही सगळे चाललेलो आहे मंदिरामध्ये. तर घरापासून बरंच लांब आलेलो आहे. जिथे शेत आहे आमचं, त्या शेताच्याच आईचं म्हणजे माझ्या त्या शेताच्या बाजूला थोडं पुढे गेल्यावर हे मंदिर आहे. तर माझी मोठी ताई चालती आणि छोटी मधली ताई पुढे आहे. तर त्या दोघी भरपूर वेळा आलेल्या आहेत आणि यात्रा वगैरे असते या मंदिरात तेव्हा पण त्या आलेल्या आहेत. मी पहिल्यांदा, म्हणजे मला आठवत नाही, मी लहानपणी गेलेली असेल सुद्धा कदाचित, तर ते आठवत नाही आहे मला. आणि आम्ही अशा पद्धतीने हे मंदिरात चाललो आहे. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आहे. म्हणजे ट्रेकिंगसाठी लांब लांब पैसे खर्च करून महाबळेश्वर किंवा असं थंड हवेच्या ठिकाणी किंवा निसर्गाच्या शोधात जिथे आपण जातो ते खरं तर आपल्याच गावात असतं. पण आपल्या जे जवळ असतं त्याची आपल्याला कधीही जाणीव नसते किंवा त्याचा आपल्याला मोल नसतं असं म्हणूयात. तर काळीभोर माती आहे, तुम्ही पाहिलं असेल, काळीभोर शेतं आहेत. आणि व्हिडिओ जास्तीत जास्ती तुम्हाला जास्तीत जास्ती ओरिजिनलच बघायला शेअर करते आहे, तर बघा मग.
ह्याला थोडं चिकट काहीतरी लागतं.
अगं चिकुटा असतो ना त्याला. अरे कसलं बरं हे राव, मस्त हुरडा खाण्याजोगं आहे.
आहे ना, 2-3 घ्यायला पाहिजे, एकाने काय होणार आपलं?
दोन चार घेतले पण एकाने दोन्ही काय होणार?
4 घ्यायची
भाजायचं दगड घे नाही तर लाकूड घ्यायचं असं आपटायचं नाही, असं चोळून काढायचं पुढं.
आणि त्याने हापटायचं ना. चांगलं आहे म्हणतात ना ते. बघ कशी
घेणार आहे.
त्याला खुरपं पाहिजे, असं निघेल
का नाही? नाही, कडक झालं नाही का कुदळीने काढायला लागेल.
मग खुरपं पाहिजे.
हो ना, रस्ता पण शोधायचा अवघड आहे ना.
नाही नाही, रस्ता शोधायचा अवघड आहे. इकडे उलट चांगले रस्ते दिसते, गाड्या बिड्या येतात. एक म्हातारी गेली झाली होती, आम्ही आलो तेव्हा पाण्याला इथं.
एवढ्या अडचणीत मंदिर आहे पण बघ
हो
ना इथं.
हो, पण किती छान ठिकाणी ह्याची यात्रा असते. ह्याच्या यात्रेत पण मला लहानपणी आलेलं आठवते. हो ना सगळे आई घेऊन यायची ना तेव्हा बहुतेक कांचन झाली नसेल.
डायरेक्ट मला तिने झाली नसल.
हा, मग मी पाचवीत असताना तू झाली आहे मग.
मग सगळं धुकं धुकं.
ते डीप आहे बघ ना.
शांतता बघ ना केवढी जास्त आहे. तुला ते बंद करता येत नाही आवाज शूटिंग करताना.
मम्मी चाल का?
लगेच थोडी अंधार पडतो.
ये बघ, हात पकडून चालायचं.
Bye bye.
Bye bye.
Bye bye काय?
हात पकड.
हे असलं करायला ट्रेकिंग पैसे खर्च करून जातात लोक.
दगडून पाय खेचतो बेटा. हात पकड बेटा माझा.
आठवते का? कुठे घालून यायला आणि बूट घालून आणखीन काय track pant, track pant, suit,
काय रे बेटा,
Trekking trekking.
है ना, जे तयार करून जातात. हे असं फिरायला है ना, जे आपलं रेग्युलर असतं.
टाकून द्या. फेकून द्या ना.
मस्त राहू दे. कचरा फेक तुझ्या हातात.
ही सगळी सागाची झाडे.
अगं इथं भरपूर कचरा मिळतो.
बापरे,
गाडीने ट्रकने बस.
व्हिडिओ करायला चालली आहे कांद्यावाशी.
व्हिडिओ करत चालते.
बदल.
चला ना पण.
आम्हाला एकदा आईने चालत आणलं होतं, उदलमुखपर्यंत चालत नेलं.
मला खाली उतरा ना.
आता
कचडा कचडा
कचडा कचडा नाही, कचरा.
कचरा कचरा
इकडं बुदलमुख आहे का?
हा.
आता
इथे
किती छान वातावरण आहे.
वातावरण तर आहे.
नाही, आता निवार आहे.
ए!
अगं काही नाही होत, चल. ही सूर्याचे फोटो काढते.
My name is
मंदिरात छान दर्शन वगैरे झालं आणि घरी जायला मार्गस्थ होणार तर शेतामध्ये आम्हाला मोर दिसला. तर गाडीच्या आवाजाने थोडा दूर गेला तो चाहूल लागल्यामुळे. पण मला आठवतंय मी लहान असताना अगदी असं शेतात किंवा मग आम्ही निपाणीमध्ये उतरून जसं आमच्या गावी जाण्याचा रस्ता आहे तर त्या रस्त्यावर बऱ्याच वेळा असे मोर दिसायचे, पिसारा फुलवलेले असे मोर मी भरपूर वेळा पाहिलेले आहे, आठवतं मला. तर माझ्यापेक्षा जास्त माझ्या दोघी बहिणींनी पाहिलेलं असणार आहे, कारण का त्या शेतामध्ये राहिलेल्यासुद्धा आहेत, तर मी काही राहिलेली नाही आणि मला इतकं माहीत नाही. पण आज मोर असं प्रत्यक्षात पाहिलं तर फार छान वाटलं. आणि आजूबाजूचा परिसर बघत असाल तर लक्षात येत असेल तुम्हाला विंडमिलची इथे म्हणजे चालू आहे इन्स्टॉलेशन वगैरे. हे बघा, तर मोठे मोठे इतके पाईप वगैरे खूप जास्ती मोठ्या प्रमाणामध्ये इथे काम चालू आहे आणि छान वाटतं स्वतःच्या गावाचं मध्ये अशी प्रगती होताना पाहिले. कुठे आम्ही खूप लहान असताना वाटीने पाणी आणायला विहिरीमध्ये उतरायचो, कुठे खूप वेळाने एखादी घागर पाणी मिळून जायचं आणि त्याच्यासाठी लोक रांगा लावायचे तेव्हा. तर आता तसं काही राहिलेलं नाही आहे, बरीच प्रगती झालेली आहे आणि छान वाटतं. घरी आलो आणि साप दिसला मला, तर खूप जास्त घाबरले होते. लाईट लावली आणि बाथरूमच्या इथे गेले तर पायाच्या जवळच साप होता. आणि छोटंसं शूट केलं ते लाईटीमध्ये.
ठीक आहे, आई आली तरी ठीक आहे.
मग जेवणाची तयारी वगैरे केली आणि ठेचा करणार आहे आज मी. ठेच्याची एक छोटी शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होताच मी. आईची आठवण आहे ठेचा म्हणजे कधीही असं झालेलं नाही की एक छोटं जर्मनचं पातेलं होतं वाटी की त्यामध्ये ठेचा कायम असायचाच तिच्याकडे. आता ती नाही आहे आणि तिच्या आठवणीमध्ये म्हणलं चला आता आईकडे आलो, आईच्या घरी तर ठेचा करूयात. तर मिरच्या आहेत बारीक बारीक तोडून घेतल्यात, लसूण भरपूर सोलून घेतला आहे आणि छान तव्यामध्येच ते छान फ्राय करून घेतलं अगदी डाग पडेपर्यंत. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालणार आणि झाकून ठेवणार. थोडं मऊसर झालं की वाटी किंवा फुलपात्राच्या साहाय्याने ते छान ठेचून घेणार. असा ठेचा खूप म्हणजे खूप छान लागतो आणि बाधत नाही, कारण आपण मिरची पूर्ण फ्राय करून घेतलेली असते, लसूण पण छान फ्राय करून घेतलेला असतो, उलट चविष्ट लागतो. तुमच्या कोणत्याही साध्या जेवणाला किंवा काहीही चव नसेल तोंडाला तर तुम्ही नक्की करून ट्राय करायला पाहिजे ही रेसिपी. सगळे जेवतोय आम्ही आणि जेवण झालं, पिठलं भाकरी केलेली आहे, ठेचा पिठलं भाकरी असा बेत केला आणि छान जेवण झालं. प्रांजल पण खुश असते गावी आली की.
कारण का आम्हाला गाव वगैरे नाही आहे आणि मग असं वर्षभरातनं कधीतरी एकत्र येतो, मग छान वाटतं. तर मी इथे बघा तुम्हाला सांगितल्यासारखं मी इथे झाकून ठेवला ठेचा आणि वाटीने आता हा छान ठेचून घेणार एकसारखा. तर आईच्या हातची चव माहीत नाही आली असेल की नसेल, कारण का आई अजून मला प्रांजलसुद्धा अजून म्हणते की तू आजीसारखं आमटी करू शकत नाही किंवा आजीसारखी भाजी तू करत नाहीस. तर आई आईच आहे ना, तिच्या हाताची चव म्हणजे मला छान वाटते माझ्या आईच्या हातची चव, तर प्रांजलला छान वाटते म्हणजे तुम्ही विचार करा. अगदी साधा स्वयंपाक करायची आई, पण खूप मस्त चव असायची त्याला, वेगळीच टेस्ट असायची, कारण का त्याच्यामध्ये प्रेम असतं आणि माया असते. तर अशा पद्धतीने हा ठेचा झालेला आहे. गावाकडचे व्लॉग आज संपतील.